हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत दुसऱ्या त्रैमासिकामध्ये त्या गर्भिणीने काय काळजी घेतली पाहिजे, कशी काळजी घेतली पाहिजे. गरोदरपणाचं दुसरं त्रैमासिक म्हणजे तुमचं तेरा ते अठ्ठावीस आठवड्याची Pregnancy, अंदाजे चौथा, पाचवा आणि सहावा महिना. या काळामध्ये तुम्हाला काय त्रास होऊ शकतात, डॉक्टरांकडे केव्हा गेलं पाहिजे, जास्त त्रास काय होऊ शकतात आणि काय खबरदारी घेतली पाहिजे, ते सगळं आपण आजच्या भागामध्ये जाणून घेऊया. जसजसं तुम्ही दुसऱ्या तिमाहीत जाता तसतसं तुम्हाला तुमचा बंप म्हणजे तुमचं पोट हळूहळू वाढताना दिसेल आणि नंतर तुम्हाला तुमच्या बाळाची हालचाल जाणवायला लागेल. सुरुवातीला तीन महिन्यामध्ये होणारा त्रास, उलटी, मळमळ हे त्रास जे आधी होतात ते हळूहळू कमी व्हायला लागतात. भूक वाढायला लागते. बाळाची शारीरिक वाढ होऊन बाळाचं वजन वाढायला सुरुवात होते आणि पोटाचं आकारमानही वाढतं. बहुतेक स्त्रियांना गरोदरपणाच्या दुसऱ्या तिमाहीत त्रास होत नाही, पण काही जणींना पहिल्या तिमाहीतील लक्षणं दुसऱ्या तिमाहीतसुद्धा दिसू शकतात. इतकंच नाही तर काही नवीन लक्षणंसुद्धा दिसू शकतात आणि या लक्षणांकडे गर्भिणींनी लक्ष देणं गरजेचं आहे. वीस आठवड्याच्या आसपास गर्भिणीला तिच्या बाळाची नाजूक हालचाल जाणवायला सुरुवात होते. या हालचालींना इंग्रजीमध्ये क्विकनिंग म्हणून ओळखलं जातं आणि तुमच्या बाळाच्या त्या पहिल्या नाजूक हालचाली असतात. काही स्त्रियांना या हालचाली सहाव्या महिन्यापासून जाणवू लागतात. चौथ्या महिन्यापासून ते सहाव्या महिन्यापर्यंतच्या या काळामध्ये दर महिन्याला स्त्रीरोग तज्ज्ञांकडे तुम्ही तपासणीसाठी गेलं पाहिजे. प्रत्येक तपासणीच्या वेळी डॉक्टर तुमचं वजन तपासतील, तुमचं ब्लड प्रेशर किती आहे ते तपासतील, पोटाची तपासणी करतात, बाळाची वाढ कशी आहे ते बघतात. त्यातून त्यां त्यांना बाळाच्या वजनाचा अंदाज येतो. गरजेप्रमाणे जर कधी पोटदुखी असेल तुम्हाला तर योनिमार्गातून सुद्धा डॉक्टर तपासणी करू शकतात आणि विशिष्ट तपासण्या डॉक्टर तुम्हाला सांगू शकतात. हे केव्हा जर तुम्हाला यापूर्वीचं बाळ हे व्यंग असलेलं झालं असेल किंवा कुटुंबामध्ये तशी हिस्ट्री असेल तर तुम्हाला ह्या तपासण्या करायला सांगितल्या जाऊ शकतात. किंवा तुमची पहिलीच Pregnancy ही तुमच्या वयाच्या तीस एकतीसव्या वर्षी असेल तर तुम्हाला ट्रिपल मार्कर टेस्ट तुम्हाला सांगू शकतात. या काळामध्ये या म्हणजे दुसऱ्या त्रैमासिकामध्ये एक महत्त्वाची तपासणी असते सोनोग्राफी, तिला ॲनॉमली स्कॅन असं म्हणतात. ती अठरा ते वीस आठवड्याच्या दरम्यान केली जाते. काही विशिष्ट व्यंग जर आढळून आलं तर गर्भपात देखील करावा लागू शकतो. त्यामुळे ही तपासणी खूप महत्त्वाची असते. आता या दुसऱ्या त्रैमासिकामध्ये सामान्य तक्रारी काय असतात ते आपण बघूया.
या काळामध्ये पाठदुखी असू शकते, कंबरदुखी असू शकते, ओटीपोटात वेदना जाणवू शकतात, बद्धकोष्ठता होऊ शकते, म्हणजे पोट साफ न होणं, किंवा कधीकधी हिरड्या आणि नाकातून रक्तस्रावसुद्धा होऊ शकतो. पण हे सगळं जरी असलं तरी एक लक्षात घ्यायचं, गरोदरपण हे आजारपण नाही, तर ती एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. त्यामुळे आपल्या शरीरात होणाऱ्या बदलामुळे या किरकोळ तक्रारी आपल्याला जाणवत असतात. पण नियमित तपासणी करत राहिलं, संतुलित आहार घेतला, योग्य व्यायाम केला तर आपण हे त्रास निश्चितच कमी करू शकतो. पण जास्त जर त्रास होत असतील तर वैद्यकीय सल्ला घेणं खूप ग गरजेचं आहे. आता या दुसऱ्या त्रैमासिकामध्ये काय काळजी घेतली पाहिजे ते खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही डॉक्टरांकडे दर महिन्याला गेलं पाहिजे, तपासणी केली पाहिजे. सांगितलेल्या तपासण्या वेळीच करायच्या आहेत. नियमित डॉक्टरांनी दिलेली जी ट्रीटमेंट आहे ते नियमितपणे घ्यायची. त्यामध्ये तुम्हाला रक्तवाढीची गोळी दिलेली असते, कॅल्शियमची गोळी दिलेली असते, ती घेणं गरजेचं आहे. आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आराम करणं. सगळ्याच स्त्रियांना आराम सांगितला जात नाही. जेवढा आराम सांगितला तेवढाच आराम करायचं. तुम्ही जर जास्त आराम केला तर Pregnancy डिलिव्हरीमध्ये खूप प्रॉब्लेम येतात. त्यामुळे गरज असेल तेव्हाच जास्त आराम करा, नाहीतर हलके फुलकं कामं करायला काहीच हरकत नाही. तुमच्या दातांची, स्तनांची, एकंदरीत संपूर्ण शारीरिक स्वच्छतेची तुम्ही काळजी घेणं या काळात खूप गरजेचं आहे. आणि सव्वीस ते चोवीस आठवड्याच्या दरम्यानमध्ये धनुर्वाताची दोन इंजेक्शन तुम्हाला घेणं गरजेचं आहे. हे डॉक्टर तुमचे तुम्हाला नक्कीच सांगतील आणि ते तुम्ही दोन इंजेक्शन घ्यायला पाहिजे. गरोदरपणामध्ये तुमचा आहार कसा असला पाहिजे? या काळामध्ये बाळाची शारीरिक वाढ होत असते, त्यामुळे आहारात बदल करणं गरजेचं असतं. दूध, दुग्धजन्य पदार्थ, डाळी, पालेभाज्या, फळे, अंडी आणि तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेज याचा आहारात समावेश असला पाहिजे. पण मसालेदार, चमचमीत खायचं नाही, फास्ट फूड, जंक फूड नाही, हॉटेलिंग नाही. आणि आपल्या आहारामध्ये प्रोटीन्स, फॅट, कार्बोहायड्रेट, मिनरल्स हे सगळे आहार घटक असतील असा परिपूर्ण आहार आपण घेतला पाहिजे. आता दुसऱ्या त्रैमासिकामध्ये व्यायामाचं सुद्धा खूप महत्त्व आहे. त्यामुळे शारीरिक व्यायाम, योगासनं, श्वसनाचे व्यायाम म्हणजेच प्राणायाम तुम्ही केले पाहिजे. ते तज्ज्ञांकडून शिकून घेऊन तुम्ही ते घरी करू शकता किंवा गर्भसंस्कार क्लासमध्ये हे ह्या सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. मग काय होतं, या योगासनामुळे, प्राणायामामुळे तुमच्या Pregnancy मध्ये ज्या काही किरकोळ तक्रारी असतात त्या कमी होतात, नॉर्मल डिलिव्हरी होण्याची शक्यता जास्त वाढते. म्हणून सुरक्षित बाळंतपण जर पाहिजे असेल तर तज्ज्ञांच्या सल्ल्याने योगाभ्यास आणि प्राणायाम जरूर करावा. नियमित तपासणीसाठी दर महिन्याला तुम्ही डॉक्टरांकडे जाणार आहात, पण त्या व्यतिरिक्त तुम्हाला डॉक्टरांकडे केव्हा जायचं आहे ते पण समजून घ्या. तुमच्या पायावर जास्त प्रमाणात जर सूज येत असेल तर तुम्ही तुमची अपॉइंट तुमची वेळ नसतानासुद्धा तुम्ही डॉक्टरांकडे जायला पाहिजे. तुम्हाला डोकेदुखी होत असेल, मळमळ होत असेल, उलट्या होत असतील, चक्कर येत असतील तरीसुद्धा तुमची व्हिजिट डॉक्टरांकडे लगेच झाली पाहिजे. त्यासोबत तुम्हाला जर योनिमार्गातून रक्तस्राव असेल, योनिमार्गातून पाण्यासारखा स्राव होत असेल तरीसुद्धा डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. यासोबतच मा शारीरिक स्वास्थ्यासोबत मानसिक स्वास्थ्याच्या दृष्टीने सुद्धा तुम्ही विचार करायला पाहिजे. तुम्ही ताणतणावापासून दूर राहिलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही छंद जोपासले पाहिजेत, तुमच्या काही ॲक्टिव्हिटी तुम्ही केल्या पाहिजेत, आपल्या आवडीच्या गोष्टीमध्ये मन रमवलं पाहिजे आणि आनंदी राहिलं पाहिजे. या गोष्टी बाळाच्या आरोग्यासाठी आवश्यक आहेत आणि तुमच्या आरोग्यासाठी सुद्धा तेवढ्याच आवश्यक आहेत. म्हणून सुदृढ निरोगी बाळ जर पाहिजे असेल तर ह्या गोष्टी अंमलात आणणं खूप गरजेचं आहे. आता दुसऱ्या तिमाहीमध्ये काय खबरदारी घ्यायची ते आपण आता बघूया. तुमच्या डॉक्टरांनी लिहून दिलेल्या सप्लिमेंट्स ज्या आहेत, मेडिसिन ज्या आहेत त्या वेळच्या वेळी घ्या. आपल्या पोटावर कधीही झोपू नका, नाहीतर बाळ गुदमरण्याची शक्यता असते. कोणत्याही परिस्थितीत स्वतःचे स्वतः औषधोपचार करणे टाळा. तुम्हाला आजारी वाटत असेल तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. जड वस्तू उचलू नका आणि तुम्हाला खूप त्रासदायक वाटत असेल असं काहीच करू नका. काळजी घ्या, स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सुदृढ निरोगी बाळाला जन्म देण्यासाठी तयार राहा. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.